राम राम, नमस्कार. Shobha kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी काय आहे ते बघू आपण. तर ते आहेत आपली रेसिपी डिंगऱ्या. डिंगऱ्याची भाजी ना करायची आहे आपल्याला. कशी करायची ती रेसिपी बघा. आता इथे डिंगऱ्या आणले मी मस्त छान कवळ्या कवळ्या. कवळ्या कवळ्याच आणायच्या, थोड्या लई जाडसर आणल्या का मग त्यानं शिजायला पण वेळ लागतो. अशा छान खुडून घ्यायच्या डिंगऱ्या मस्त. मैत्रिणींनो, अशी डिंगऱ्याची भाजी एकदा करून बघा, खूप चांगली लागते. कोणी याला उकडून घेतं, पण मी उकडून नाही घेतलं, मी बिना उकडताच केले आहे. आता इथं डिंगऱ्या खुडून झाल्या बघा आपल्या. इथं हे पण घेतलं मी छान मस्त, कोथिंबीर धुवून घेतली, डिंगऱ्या धुवून घेतल्या. आता आपल्याला ढिंगऱ्या बनवायच्या. इकडं कढई ठेवली आहे मी, तेल पण टाकलं कढईमध्ये, जिरे टाकले थोडेसे. मैत्रिणींनो, अशी डिंगऱ्याची रेसिपी एकदा करून बघा कशी लागते ते. आता कोथिंबीर टाकली आपण ह्याच्यात बघा. आता ना आपल्याला टाकायच्या डिंगऱ्या. डिंगऱ्या टाकून असं चांगलं परतून घ्यायचं, त्याला हलवून घ्यायचं. डिंगऱ्याची जर रेसिपी आवडली तर मैत्रिणींनो सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आता इथे मिरची पावडर टाकली थोडीशी, हळद टाकली, थोडंसं मीठ टाकलं. तर तुमच्याप्रमाणे तुम्ही मीठ आणि मिरची पावडर टाकून घेऊ शकता. अशा डिंगऱ्या करून बघा, ज्याला आवडत नाही त्याला बी आवडतील असे. आता आपण इथे शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे थोडंसं. आता याला आपल्याला ना थोडंसा पाण्याचा शितोडा द्यायचा, जास्त नाही, थोडंसं, आणि झाकून बारीक गॅसवर वाफेवर ठेवून द्यायचं. आता ते कढईत मी लोखंडाच्या कढईत करून घेतलेलं होतं आणि ते धुवून टाकलं त्याचं पाणी मी याच्यामध्ये. जास्त पाणी पण नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. आणि ह्याला आता आपल्याला असं झाकून ठेवून द्यायचं. बघा झाल्या डिंगऱ्या, मस्त डिंगऱ्याची भाजी झाली बघा, कशी छान बी दिसायला लागली आणि खायला पण इतकी भारी झाली आहे, खूप चांगली. तर अशी डिंगऱ्याची भाजी तुम्ही रेसिपी करून बघता मग बघा मैत्रिणींनो.
बघा किती चांगली झाली आहे, खूप चांगली झाली. खायला पण एकदम मस्त चवदार झाली. ज्याला बी नाही आवडणार ना त्याला नक्की आवडणार अशी डिंगऱ्या करून बघा तुम्ही.